ते ऐका ऐका ना मग, अरे ऐका ना बाबा, तेव्हाही आम्ही सत्तेत होतो, तेव्हाही भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होता, तेव्हाही इथं दोन दोन मंत्री होते. परिस्थिती समजून घ्या. मी जे काय सांगतो ते जबाबदारीने बोलतो तुमच्याशी. त्यामुळं मी क्लिअर सांगतो की त्यावेळी आमचे नगरसेवक 32 होते. हा हा नाही, ओव्हरऑल म्हणजे सत्ता भारतीय जनता पक्षाची असतं, मंत्री म्हणत नाही मी, दोन या ठिकाणचा विषय. तेव्हा आमचे नगरसेवक 32 होते, आज आम्ही 143 आहोत. तेव्हा आमची दोन नगरपालिकेत सत्ता होती, आम्ही चार नगरपालिकेत सत्ता आहे आणि आणखीन तीन नगरपालिकेमध्ये आम्ही बहुमत आहे, आमची सत्ता आहे. उद्या नगराध्यक्षाला काम करायचं असेल तर आमच्यासोबत कॉर्डिनेशन केल्याशिवाय काम करणं पॉसिबल नाही, कारण बहुमत आमच्यासोबत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये दोन नगराध्यक्षपद अधिकची, तीन नगरपालिकामध्ये अधिकची सत्ता आणि नगरसेवक म्हणून जवळजवळ 100 नगरसेवक अधिकचे या निवडणुकीमध्ये मिळवलेले आहेत. त्यामुळे कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं याच्याशी विषय नाही आहे. पण मी पुन्हा नम्रपणे सांगेन की मला अपेक्षित असणारा निकाल आला नाही.
अपेक्षित मिळाला नाही तर महापालिकेला रणनीती बदलेल का आता?
हं?
महापालिकेची काही रणनीती बदलेल?
<laughs> प्रत्येक युद्ध, प्रत्येक निवडणूक, प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक ठिकाण हे वेगळ्या रणनीतीचं असते.
आता काय?
त्यामुळं रणनीती महापालिकेची लढत करत असताना आपण ज्या ठिकाणी निवडणूक लढलो, मी करमाळा भारतीय जनता पक्षाचा तिथलं अस्तित्व कदाचित तुम्हाला माहिती असेल. आपण मोहोळमध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला कदाचित माहिती असावं. कुर्डुवाडी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं. सांगोल्यात भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं. अकलूजमध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व तुम्हाला माहिती असावं. ऐका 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 ना, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची निवडणूक आपण लढलोय आणि त्या ठिकाणी मिळवलेलं हे यश आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष कधी लढला नव्हता, किंबहुना कधी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून आला नव्हता, त्या ठिकाणी निवडणूक लढून आपण हे यश संपादन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या ताकदीवर आम्ही सक्सेस झालो आमचं चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवायला, आम्ही सक्सेस झालो आमचं त्या गावातलं अस्तित्व सिद्ध करायला आणि आता आम्ही सक्सेस झालो की पुन्हा भारतीय जनता पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय सहज काय घडणार नाही एवढं सिद्ध करायला आम्ही सक्सेस झालो. इथली परिस्थिती वेगळी आहे. इथं भारतीय जनता पक्ष पूर्वी सत्तेत होता, भले दोन चार सीट कमी होते आमच्याकडे. इथं तिथं आमदार आमचा या सगळ्या ठिकाणी एकाही ठिकाणी आमदार नव्हता, मंगळवेढा सोडलं तर आणि आमचं अक्कलकोट सोडलं तर ग्रामीणमधला एकाही ठिकाणी आमदार नव्हता. बाकी सगळ्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. इथं आमचे तीन आमदार आहेत, इथं भारतीय जनता पक्षाचे सक्षम कार्यकर्ते आहेत आणि इथं भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मतदार आहे. त्यामुळं इथली परिस्थिती, इथली रणनीती वेगळी असेल. कदाचित लोकसभेला आम्हाला 17 जागा मिळाल्या आणि विधानसभेला 237 मिळाल्या, हा सगळा फरक आहे ना, चिंता नका करू.